आज आहे माझ्या घरी सत्यनारायणची पूजा. खरंच सकाळी जर लवकर उठलं की घरातली सगळी कामंही लवकर आवरतात. सकाळी लवकर पूजा झाली, उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं, थोडंसं फुलांच्या पाकळ्यांनी उंबरठा सजवून घेतला. त्यानंतर गोड अशी छोटीशी रांगोळी काढली. आता सण म्हटला किंवा अशी पूजा म्हटली की दरवाजासमोर रांगोळी पाहिजेच. तर छान अशी रांगोळी माझी काढून झाली. गुरुजींनी दहाचा टायमिंग दिला होता, ते आले अकरा वाजता. त्यामुळे माझी घरातली सगळीच कामं आवरून गेली. स्वयंपाकसुद्धा झाला होता. त्यानंतर बाप्पांचा आशीर्वाद घेतला आणि नंतर बसलो सत्यनारायणच्या पूजेला. काही जण श्रावणामध्ये सत्यनारायणची पूजा करून घेत असतात, तर काही जण गणपतीचे हे जे काही दहा दिवस असतात तर तेव्हा पूजा करतात. आम्ही दरवर्षी गणपती बाप्पा आले की तेव्हाच पूजा करत असतो सत्यनारायणाची. तर छान इथे आमची पूजा झाली. आज संध्याकाळी आमची बिल्डिंगमध्ये आरतीसुद्धा होती. तर तिथे सुद्धा छान असं तयार झालो आणि आरती करण्यासाठी आम्ही गेलो. तीन तीन जोड्या होत्या आरतीसाठी. त्यानंतर सगळ्या जणी ज्या माझ्या मैत्रिणी आहेत तर सगळेजण आमच्याकडे प्रसाद घेण्यासाठी आले. मी हळदी कुंकू सगळ्या लेडीजला लावेपर्यंत अहो वरती येऊन सगळ्यांना प्रसाद देत होते. त्यानंतर आम्ही जेवणं केली, पटपट घरातलं आवरलं आणि आली खाली. कारण ही दहा दिवस आहे ना ते फुल एन्जॉय करायचे असतात. तर दररोज मुलांचे गेम्स होतात. त्यानंतर मुलं आणि आम्ही सगळेजण आम्ही डान्स करत असतो. संध्याकाळी वरती यायला मात्र बारा एक वाजला जातो. या दहा दिवसामध्ये किती थकलं, कितीही धावपळ झाली ना तरी उत्साह मात्र कमी होत नाही. तर कसे दिसत होतो आम्ही सगळे? That's it today. चलो बाय.